नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळेजण? श्री स्वामी समर्थ. सो आज आपण वेगळ्या विषयावरती आपण आज बोलणार आहोत. आज काय आपल्याला ॲक्टिव्हिटी करायची नाही आहे, बट आपल्याला एक चांगल्या विषयावरती आपल्याला बोलायचं आहे. तर काही महत्त्वाच्या टिप्स मला तुम्हाला द्या देऊ इच्छिते की घरामध्ये सुखशांती लाभण्यासाठी, आपलं घर हसतं खेळतं राहण्यासाठी आपण काय काय करू शकतो. आपण इकडे तिकडे वाचून किंवा कोणाच्या तोंडातून ऐकून आपण ते ऐकतो आणि मग ते तसं करायला बघतो. पण नक्कीच ह्या आपण तुम्ही तुमच्या जीवनशैलीमध्ये ही गोष्ट पाळता का? तर पहिली गोष्ट म्हणजे आपण घरामध्ये काय काय चुका करतो आणि त्या नाही केल्या पाहिजेत आणि काय केलं पाहिजे हे समजून घ्यायला पाहिजे. तर आता मी तुम्हाला माझ्याकडे जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुम्हाला आज तुमच्या तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की घराच्या सुखशांतीसाठी आपण अजून काय काय केलं पाहिजे की जेणेकरून आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धीने घर भरलं जाईल. तर पहिल्यांदा आपलं घरात जी नेगेटिव्हिटी असते ती घरातून बाहेर निघण्यासाठी आपल्याला रोज आपली फरशी मीठ मिठाच्या पाण्याने, जे जाडं मीठ असतं आपलं, ते जाडं मीठ घालून पाण्यामध्ये चांगलं त्याच्याने रोज आपली फरशी जी आपण लादी पुसतो ती स्वच्छ करून घ्यायची. ती डेली करा, आठवड्यातून एकदा केलं तरी चालेल, पण तुम्ही रोज केलात का रोज केलात ना तर खूप चांगलं आहे, अतिउत्तम आहे. कारण कसं, जसं आपण बाहेरून जाऊन आतमध्ये येतो तर आपल्याबरोबर ती नेगेटिव्हिटी पण आपल्यासोबत येते. आपण कुठून येतोय, कशावरून ओलांडून येतोय हे मेन असतं. जर ही जी नेगेटिव्हिटी ती आपल्याबरोबर घरात घुसते, पण ती आपल्याला कळत नाही की आपल्याबरोबरची घरात घुसलेली आहे. तिला बाहेर काढण्यासाठी आपण दररोज जेव्हा आपल्या घराची सफाई करतो, सफाई केल्याच्यानंतर आपण फरशी पुसतो, तर फरशीमध्ये म्हणजे फरशी पुसताना तुम्ही पाण्यामध्ये जाडं मीठ घालून ते पाणी त्या पाण्याने पूर्ण फरशी पुसून घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद जरी घातली तरी अतिउत्तम आहे, अतिउत्तम. कारण हळद आहे ही पूर्ण आपल्या घरभर पसरते पाण्याने आणि हळद म्हणजे हे प्रतीक आहे, हळद ही लक्ष्मी माताला खूप प्रिय असते. त्यामुळे तुम्ही हळद आणि मीठ घालून डेली फरशी पुसली ना तर तुमच्या घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास राहील. तर पहिलं आहे की रोजची फरशी तुम्ही जाडं मीठ घालून किंवा हळद घालून पुसून घ्या. सकाळी उठल्या उठल्या दुसरा दुसरा पॉईंट आहे, सकाळी उठल्या उठल्या घरातला केर कचरा काढा. बाकी सगळी कामं राहू द्या, पण उठल्या उठल्या घरातला केर कचरा पहिला काढून घ्या. कारण त्या केर कचऱ्यानेच रात्रभर जी घरातली जी नेगेटिव्हिटी आहे त्या कचऱ्याद्वारा घराच्या बाहेर पडते. तर दुसरं आहे की आपल्या घरातला सकाळी उठल्या उठल्या केर कचरा काढून घ्या.
तसंच ज्या ज्याच्याने आपण केर कचरा काढतो, झाडू, त्या झाडूला कधीही लात मारू नका, कारण ती जी झाडू आहे तीच लक्ष्मीचं प्रतीक आहे. तिला जर चुकून तुमची लात लागली तर तिला पाया पडा. आपल्या मुलांकडून पण कधी लात लागली तर त्यांना पाया पडायला लावा. तर जिच्याने आपण केर कचरा काढतो झाडू, तिला कधीही लात मारू नका. आणि झाडूची जी ठेवायची जी जागा आहे ती अशा ठिकाणी ठेवा की कुठल्याही मान माणसाला ती दिसता कामा नये. म्हणजे घरातल्या कुठल्याही कोपऱ्यात, कानाकोपऱ्यात तिला तुम्ही ठेवू शकता, ती कोणाच्या नजरेत आली नाही पाहिजे. तर झाडू तुम्ही अशा जागी ठेवा की कोणाच्या निदर्शनास नाही आली पाहिजे. आता तिसरं पॉईंट, तिसरं पॉईंट हे आहे की जेव्हा पण संध्याकाळी तुम्ही दिवाबत्ती करता किंवा तुम्ही सकाळी पण दिवाबत्ती करता, तर जेव्हा सगळी माणसं उठतात ना, पहिलं घरात घरातलं जे अंथरूण आहे तुमचं, ते कोण लोकं खाली झोपतात, कोण लोकं वरती झोपतात बेडवरती, तर खाली झोपणारी जी माणसं असतात त्यांचा पहिलं अंथरूण तुम्ही समेटून ठेवा. अंथरूण समेटून ठेवा आणि झोपणाऱ्या व्यक्तीला उठवा. झोपेत असताना तुम्ही दिवाबत्ती करू नका. घरातली जेव्हा सगळी व्यक्ती जागी असते त्याच वेळा दिवाबत्ती करा. भले तुम्हाला लेट झाला तरी चालेल सकाळी दिवा लावायला, पण सगळ्या व्यक्ती उठल्याच्या नंतरच तुम्ही दिवाबत्ती करा. कारण घरामध्ये जेव्हा तुम्ही दिवाची देवाची भक्ती करता, तुम्ही आराधना करता, त्यावेळेला अर्धी माणसं झोपलेली असतात आणि अर्धी माणसं उठलेली असतात, त्याच्याने पण घरामध्ये नेगेटिविटी येते. चौथा पॉईंट आहे की कधीही तुम्ही सकाळी बिना आंघोळ करता जेवण बनवू नका. सकाळी उठल्या उठल्या आंघोळ करा. घरातल्या स्पेशली घर घरातल्या जेवढ्या बायका आहेत, गृहिणी आहेत, त्यांनी सकाळी लवकर उठून पहिला आंघोळ करा, त्याच्यानंतरच किचनमध्ये प्रवेश करा. मग तुम्ही काहीही बनवा, मग तुमचं जे काय रुटीन असेल जेवणाचं या डबा बनवायचं ते करा. पण माझ्या मते सगळ्यांनी आंघोळ, म्हणजे घरातली जी गृहिणी आहे तिने आंघोळ करून किचनमध्ये पाय ठेवलं पाहिजे. ते भले ते पुराण्या जमान्यामध्ये तशा बायका करायच्या, त्यांची सग तुम्ही बघा ज्या आपल्या आजी आजोबा त्या काळातले बघा, जेव्हा ते लोकं गावामध्ये जे लोकं राहणारी असतात ते सकाळी लवकर उठून आंघोळ करतात स्वच्छ, तुळशीची पूजा करतात, त्याच्यानंतरच ते लोकं चुलीसमोर बसतात. तर इकडच्या लोकांना म्हणजे इकडे शहरात जे राहतात बायका, ज्या कामाला जाणाऱ्या असतात, माहिती असते त्यांची घाई असते, पण थोडं लवकर उठा हवं असेल तर, घाई गडबड होत असेल तर सकाळी लवकर उठा, पण आंघोळ करूनच तुम्ही स्वयंपाकाला सुरुवात करा. कारण जेव्हा तुम्ही ती गॅस चालू करता ना, तेव्हा जे अग्नी जी प्रज्वलित होते ती अग्नी पण हा एक देव आहे. तर तुम्ही बिना आंघोळ करता तुम्ही अग्नी प्रज्वलित करता तेही पण चुकीचं आहे. जसं आपण देवाला दिवा लावतो तसंच आपण गॅस जेव्हा पेटवतो ते अग्नी प्रज्वलित होते. त्यामुळे तुम्ही शक्यतो आंघोळ करून किचनमध्ये प्रवेश करा. पाचवा पॉईंट असा आहे की शक्यतो घरामध्ये क्लेश टाळा. भांडणं होत असतील ते भांडणं तुम्ही मिटवायचे प्रयत्न करा. जर मान्य करते सगळ्यांच्या विचार करण्याची क्षमता वेगळी असते, पण कधी भांड्याला भांडं लागतं, पण जास्त वाढू देऊ नका, तिथल्या तिथे ते मिटवा. आणि सहावा पॉईंट, संध्याकाळच्या वेळेला दिवाबत्तीच्या वेळेला कधीही पूजा करताना फोनवर राहू नका. आयदर फोन किती पण इम्पॉर्टंट असेल, पहिला फोन कंप्लीट करा, त्यानंतर दिवाबत्ती करा, नाहीतर पहिला दिवाबत्ती करून घ्या, त्याच्यानंतर फोन करा. कारण पूजा करताना फोन एका साईडला घेतो आणि एका साईडला तुम्ही अगरबत्ती करता, त्या पूजेचा काहीही अर्थ राहत नाही. त्यामुळे पूजा करताना शक्यतो फोन टाळा. मंगळवार आणि गुरुवार, मंगळवार आणि गुरुवार या वेळेला तुम्ही तुमचा उंबरठा जो आहे तो हळदीने लेपून घ्या, जेणेकरून तुम्ही डेली ले लेपलात तर खूप उत्तमच आहे, खूप चांगलं आहे. डेली जर तुम्ही लेपन केलात तर चांगलीच गोष्ट आहे. मी तर बोलते त्यांच्या घरात कधीच अशी नेगेटिव्हिटी येणार नाही. पण जर शक्य तुम्हाला होत नसेल डेली लेपन करायचं तर तुम्ही मंगळवार आणि गुरुवार या दिवशी नक्की लेपन करा. खूप पॉझिटिव्हिटी वाईब्स येतात, तुम्ही नक्की ट्राय करा. मी तर करते, पण तुम्ही पण करा. हळदीमध्ये एवढी ताकद असते ना की ती नेगेटिव्हिटी खेचून घेते आणि हळदी ही लक्ष्मी माताला खूप प्रिय असते. त्यामुळे जेव्हा पण तुम्ही हळदीचं लेपन करता आणि संध्याकाळी जेव्हा दिवाबत्ती करता ना, तेव्हा लक्ष्मी आपल्या घरात येते ते हळदीच्या उंबरठ्यावरूनच येते. जेव्हा ती हळदी पाहते ती खूप प्रसन्न होऊन आपल्या घरात प्रवेश करते. तर हळदीचं लेपन हे नक्की करा तुम्ही. नेक्स्ट पॉईंट आहे आपला, घरामध्ये डेली तुम्ही अगरबत्ती लावता, पण त्याबरोबर गुरुवारचा तुम्ही धूप धूप पण करा घरामध्ये. जेवढं तुम्ही घरामध्ये धूप कराल ना, घरात जे पण काही नेगेटिव्ह आहे, नेगेटिव्हिटी एनर्जी आहे ना, ती निघून जाते. धूप तुम्हाला डेली नाही जमत असेल तरी चालेल, पण गुरुवारच्या वेळेला नक्की धूप करा. पूर्ण धूप करायचं, धूर करायचा आणि पूर्ण घरभर ते धूर गेलं पाहिजे असं तुम्ही करा. म्हणजे पूर्ण ती धूप धूप आहे ना तो पूर्ण घरात घेऊन असं फिरायचं आणि मग एका कोपऱ्यात ठेवून द्यायचा, जेणेकरून घरातल्या कान्याकोपऱ्यात जिथेही नेगेटिव्हिटी नेगेटिव्हिटी असेल ना, तुमची जी वाईट शक्ती असेल ना, ती दूर होते आपल्या घरातून. नेक्स्ट पॉईंट आहे, बाथरूममध्ये तुमच्या लॅटिन आणि बाथरूममध्ये तुम्ही जाड मिठाची म्हणजे एका कटोऱ्यामध्ये, काचेच्या कटोऱ्यामध्ये जाड मीठ भरा आणि ते एका कोपऱ्यात ठेवून द्या. ते आठवड्याने तुम्ही चेंज करू शकता. ते जाड मीठ वाटगं भरून असं कोपऱ्यात ठेवून द्या. ते आठवड्या आठवड्याला तुम्ही चेंज करा. बाथरूममध्ये ठेवा आणि लॅटिनमध्ये ठेवा, कारण कसं जास्त नेगेटिव्हिटी बाथरूममधूनच येते.
जी बाथरूममधून जी नेगेटिव्हिटी ती जास्त नेगेटिव्हिटी बाथरूममधून येते, त्यामुळे तिथे तुम्ही मिठाचे वाडगे ठेवू शकता. जेव्हा पण तुम्ही संध्याकाळी दिवाबत्ती करता ना, तर एक अगरबत्ती किचनला लावा, कारण तिकडे आपला अग्निदेवता असतो, त्यामुळे त्यालाही एक अगरबत्ती लावा. म्हणजे गॅसला तुम्ही असं ओवाळून एक अगरबत्ती किचनमध्ये लावत जावा. नेक्स्ट पॉईंट आहे, जेव्हा पण मिस्टर घरातून बाहेर पडतात त्यावेळेला बायकोनी त्यांच्या हातामध्ये एक नोट ठेवायची असते. त्यांच्या पाकिटात भरपूर पैसे असो किंवा नसो, पण तुमच्या हाताने, जी घरातली गृहिणी असते, जी घरातली लक्ष्मी असते, तिच्या हाताने तुम्ही म्हणजे तुम्ही एक नोट त्यांच्या हातात टेकवायची असते. पण जेव्हा ते घरातून बाहेर जातात, कामाला जातात, तेव्हा लक्ष्मीच्या हातातून लक्ष्मी गेली ना त्यांच्या हातामध्ये की त्याच्यामध्ये वृद्धी होते. त्यांचा पूर्ण दिवस चांगला जातो, प्लस त्यांची तर त्यांचा जो पाकिट आहे तो हमेशा भरलेला असतो, कधीच तो खाली होत नाही. म्हणजे कितीही वाईट परिस्थिती आली तरी त्याच्यामध्ये पैसा राहतो. कारण जर डेली बायकोच्या हातून तुम्ही जेव्हा पाकिटात पैसे घेता ना, तर तुमच्या एक लक्ष्मीच्या हातून तुमच्या हातात पैसे येतात, त्यामुळे ते पाकिट हमेशा तुमच्याकडे भरलेलं राहतं. आणि नेक्स्ट पॉईंट आहे की घरामध्ये मृत व्यक्तींचे फोटो लावू नका शक्यतो. कारण कसं आहे माहिती आहे की मृत व्यक्तीचे फोटो लावलं ना की घरामध्ये घरामध्ये कलह निर्माण होतो आणि आपल्या घराच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. त्यामुळे शक्यतो मृत व्यक्तीचे फोटो तुम्ही लावू नका. जेव्हा त्यांचा दिवस असतो ना, ज्या वेळेला तुम्हाला त्यांचं ते वर्षश्राद्ध वगैरे करायचं असतं त्यावेळेला त्यांचा फोटो तुम्ही ठेवून त्यांची पूजा वगैरे करू शकता. पण ते झाल्याच्यानंतर तुम्ही पुन्हा ते लाल कपड्यात बंद करून पेटीमध्ये वगैरे तुम्ही ठेवू शकता. पण शक्यतो तुम्ही भिंतीवरती टांगू नका, जेणेकरून कसं आहे ना की आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात आणि त्यामुळे त्यांचं पुरी त्यांची एक आस राहिलेली असते घरामध्ये. त्यामुळे शक्यतो मृत व्यक्तींचे फोटो घरात लावू नये. नेक्स्ट पॉईंट आहे की संपलेले वर्षाचे कॅलेंडर भिंतीवरती टांगून ठेवू नका. जर वर्ष संपलं असेल गुंडाळून फेकून टाका, नाहीतर रद्दीत देऊन टाका, पण जुने झालेले कॅलेंडर भिंतीवरती टांगून ठेवू नका. नेक्स्ट पॉईंट आहे, देवाच्या एकापेक्षा जास्त मूर्त्या देवघरात ठेवू नका. काही काही लोकं देवीच्या तीन तीन चार चार मूर्त्या ठेवतात की माता लक्ष्मी, सरस्वती देवी किंवा अंबा देवी, अशा चार चार मूर्त्या ठेवू नका. देवीची एकच मूर्ती ठेवा. आपण बघतो की देवीचे नऊ रूपं असतात, ही देवी ही एकच असते, तिचे हे नऊ रूपं असतात. तुम्ही एका रूपाला पूजलात काय, नऊ रूपाला पूजलात काय, एकच होतं. त्यामुळे देवीची एकच मूर्ती ठेवा.
गणपती बाप्पाची पण एकच मूर्ती ठेवा. प्रत्येक देवाची एकच मूर्ती ठेवा, एकापेक्षा जास्त मूर्त्या तुम्ही तुमच्या मंदिरात ठेवू नका. तसंच त्या मूर्तीला जर तडा गेला असेल तर ती मूर्ती देवारात ठेवू नका, त्याच्याने देवदोष लागतो. त्यामुळे ती मूर्ती घेऊन तिची पूजा करून तिला विसर्जित करून टाका. तुम्ही देवाच्या ज्या पण एक्स्ट्रा ज्या वस्तू काढता त्या तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करा, ते कुठेही झाडाखाली ठेवू नका. घरामध्ये वाहतं पाणी कधीच ठेवू नका. जर नळ खराब झाला असेल तर लगेचच दुरुस्त करून घ्या. पाणी वाहतं ठेवू नका. जेवढं पाणी लागेल तेवढंच पाणी यूज करा. काही काही लोकांना सवय असते पाणी चालू ठेवतात आणि पाणी वाहून जातं, त्याच्याने पण धनहानीचा दोष लागतो. त्यामुळे जास्त पाणी तुम्ही वाहून ठेवू नका. नळ खराब असेल, जर थेंब थेंब पाणी जात असेल, थेंब थेंब पाणी जात असेल तर ते नळ वेळीच दुरुस्त करून घ्या. तसेच काचेच्या कुठल्याही तडा गेलेल्या वस्तू ठेवू नका. फुटलेला ग्लास या फुटलेली फ्रेम हे घरात ठेवू नका. ह्याच्याने पण नकारात्मक शक्ती तुमच्या घरात प्रवेश करते. तर शक्यतो एक काचेच्या वस्तू, बंद घड्याळ हेही हातही घालू नये आणि घरात कपाटातसुद्धा ठेवू नये. त्यांनी पण धनहानी होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे अशा गोष्टीपासून दूर राहा. ज्या नाही करायच्या गोष्टी त्या करू नका आणि ज्या करायच्या त्याच करा गोष्टी. ह्याच्यानेच आपलं घर सुख समृद्धीने भरभरून राहील. तर अशाच काही टिप्स मी तुम्हाला दिलेल्या आहेत ज्या दैनंदिन जीवनामध्ये आपण पाळू शकता आणि आपलं घर सुख शांतीने भरू शकता. तर अशाच प्रकारे काही टिप्स मी तुम्हाला दिलेल्या आहेत. आवडल्या तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.